हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज जरा बरं वाटत आहे, म्हणजे गेले 8-10 दिवस आजारीच आहे. आणि आज सण पण आहे ना नागपंचमीचा, म्हणजे भावाचा उपवास आहे आज. आणि काही कुठं गेलो नाही बाहेर, काय नाही काय नाही. आज आहे उपवास धरलेला आहे मस्तपैकी. आणि ते केलेलं खायला खिचडी केलेली जरा आणि केळी खाल्ली आहे. आज जरा बरं वाटतंय. चला, असं काही नाही. देव बाप्पा. आज उपवास धरतात आणि उद्या सोडतात, म्हणजे असं असतं. त्या उद्या नागपंचमी आहे ना. आणि वारुळाला म्हणजे असं जातात. आम्ही लहान असताना जायचो वारुळाला, मस्तपैकी छान वाटायचं. तेव्हाचे दिवसच वेगळे होते. सगळे सण आनंदाने साजरे केले जायचे. म्हणजे नागपंचमी असो, संक्रांत असो, पण माझं सगळे दिवाळी असो किंवा दुसरे सण असो, पण माझ्या सगळ्यात आवडता सण नागपंचमी. मस्त वाटायचं लहानपणी खूप, म्हणजे नवीन कपडेसुद्धा असायचे नागपंचमीला. त्यावेळेस 90मध्ये नवीन कपडे सगळे, गळ्यातलं, कानातलं, बांगड्या वेगवेगळ्या, मस्त वाटायचं तेव्हा. गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. <laughs> आता काय, आपणच करायचं, आपणच खायचं मस्तपैकी. <laughs> चला, ते आता करणार आहे, म्हणजे बाहेर जायचं नाही ना आता. तांदळाचं ते करायचं नागोबा आणि त्याला ओवाळायचं मस्तपैकी. हे करणार आहे आता मी. झाले सगळे कामं त्यावरून मस्तपैकी. भांडी घासले, ते घासले, सगळं आवरले सगळं. बघू शकताय, पूर्ण खूप पडतं तो भांडी खूप पडतं. तर काय माहिती एवढी भांडी कशी काय पडतात. वेळ जातो, कंप्लीट पाऊण तास जातो भांडी घासायला. इथून आवरायला दोन कुंड ते भरल्यात भांडी, इथं पण आहेत आणि इथं पण आहेत. खूप भांडी पडलेली असतात. पाऊस काय नाही आज, पावसाचं मगाशी पडून गेला मस्तपैकी. इकडे कामं चाललेत, आवाज येतोय भरपूर. बघू शकतो, ऊन ते पडलंय चांगलंच, पण पाऊस मगाशी पडला चांगला. कसं वाटतंय, हिरवळ छान वाटतंय ना? हे बघू शकताय, कपडे काय सुकत नाहीत बघा. चला, घेतो आवरून आता छानपैकी. आणि उद्या करायच्या छान छान पोळ्या. कोणा कोणाला आवडतं? मला खूप आवडतात पोळ्या. मिरच्या बघू शकते, मिरच्याचं हे लोणचं करणार आहे. कसं आहे मिरची, लाल लालच दोन दोन.
हे बघू शकता. कसं करायचं? हो, काय खतरनाक दिसते बापरे. ते गोड मिरच्या मिळायच्या खायला, बघू शकता ते तेव्हा. आता मिळतात का नाही माहित नाही. साखर लावलेलं असायचं, असं गोड असायचं. काय खतरनाक दिसत तरी. मिरच्याची लसणाची चटणी करणार आहे, म्हणजे हे घालून एक बाजूला एक काढून ठेवलेलं आहे. हे हिरव्या म्हणजे हिरव्या मिरच्यातल्याच आहेत, जरा लाल झाल्यात काढून ठेवले. त्याची मस्तपैकी चटणी करणार लसूण टाकून. चला आता लागायचं संध्याकाळच्या स्वयंपाकाला, चहा करायचा आणि करायचा चहा. काय सांगणार होते विसरलेच. हां हां, आला का नागोबाला जाऊन तुम्ही? आम्ही नाही, घरातच. इथं एवढे सण साजरे केले जात नाहीत ना. चला, माणसाला ना की नाही असं पाहिजे हो, आपल्या पाठीवर हात देणार कोणतर पाहिजे, आपलं म्हणणारी कोणतर पाहिजे. नाहीये. इकडं केलं काय काळं दिसतंय, इकडे केलं का ते दिसतंय. नाही हो, असं एखाद्या वेळेस एकाकी वाटतं, खूप एकाकी वाटतं. ह्या जगात फक्त आपणच आहोत का असं वाटतं. फ्रीज पण छान मस्तपैकी घेतला पुसून, कसं दिसतं एकदमच. म्हणजे 15 दिवसातून मी करतेच आपलं फ्रीज सगळं स्वच्छता, आतून ते बाहेरून. आपण ठेवतो ना काय काय अन्न पण ठेवतो त्याच्यामध्ये, मग करते स्वच्छ. खा दाखवते तुम्हाला. इतकं छान ना, नवीन आणलं तर तेव्हा तसं दिसायला लागलं. लाईट लावते, लाईट. हे बघू शकताय फ्रीज इतकं छान दिसायला लागलं ना, एकदमच नवीनच वाटायला लागला मला तर. तो जुना आहे, 20 वर्षापूर्वीचा आहे. बदलायचा आहे म्हणा, आता बदलतो उन्हाळा बदलतो. असा आहे फ्रीज माझा, बदलायचा आहे आता, बदलतेच. इतकं छान नवीन नवीन नवीनच झाला एकदम छान वाटतं. असं जुन्या वस्तूंना असं नको वाटतंय बदलायला, नको वाटतं द्यायला. आपल्या ह्याच्यात काय म्हणतात मन गुंतलेलं असतं, राहू द्या असं वाटतंय, राहू द्या. पण मला घ्यायचं आहे आता डबल डोअरचा घ्यायचा आहे, पण ते वाटत नाही. LGचा आहे, LGची आमची TV होता, नंतर हा घेतला मोठा TV, तो पण TV तिकडं तसाच आहे आणि फ्रीज पण तसाच आहे. म्हणजे मस्तपैकी केली आज फ्रीजची स्वच्छता, छान गुलाबी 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 आमचा फ्रीज. छान नागोबाची गाणी ती मस्त. आणि लहानपणी काय व्हायचं, फेरा धरून बायका सगळ्या गाणी म्हणायची छान छान, मस्त वाटायचं, खूप छान असायचं. असं. पाच फड्याचा नागोबा झेपा टाकीत अंगणी, काय असं काहीतरी असायचं वेगवेगळी गाणी, जरा आता आठवत नाहीत. चला, सगळी स्वच्छता केली मस्तपैकी एक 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 एक. आणि माझं जे ओपन असतं ना सगळं, मला सगळं दररोज स्वच्छ करायला लागतं, पुसून घ्यायला लागतात भांडी कुंडी सगळी. हे मला ते आवडत नाही त्याच्यात ठेवायला, ते म्हणजे केलंच नाही मी, ते कट्टे कप्पे केलेच नाहीत, पॅक पॅक मला नाही भांडी आवडत. हवेशीर आपलं मस्तपैकी. हे बघा इकडं हे आपलं किचनला इकडं दार आहे, हे बघू शकता, हे दरवाजा आहे इकडं. आणि इकडं हॉलला पण कंप्लीट इकडं पण दरवाजा आहे. हे हॉलचा दरवाजा पूर्ण ओपन असतं सगळं, उघडं छान वाटतं मला पूर्ण. हे इकडं उघडं दरवाजा, तिकडं उघडं दरवाजा, तिकडच्या बेडरूमला पण दरवाजा आहे. बाहेर तीन तीन गॅलरी आहेत मस्तपैकी. एकदा होम टूर करतेस माझ्या घराचं छानपैकी. चला, खूप गप्पा मारल्या, असू द्या. <laughs> केली सगळी स्वच्छता मस्तपैकी, आता आवरते, कामाचं घेते छान. चला, सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. बघू उद्या सुद्धा एक व्हिडिओ काढते, जमल्या तर पोळ्या करायच्या, नाहीतर करायचा दुसरा मेनू, कारण का अजून सुद्धा तब्येत डाऊनच आहे. <laughs> चला, इसी बात पे धन्यवाद. खुश रहा, आनंदित रहा, एकामेकांना सहकार्य करा, कोणाचे उपकार विसरू नका.